बाळांनो, तुम्हाला रामाचे गाणे म्हणून दाखवते जात्यावरचे. सकाळच्या पारी रामाचं नाव घेवा, अशा धरणी मात्यावर मग पाऊल टाकवा. सकाळच्या पारी हात कवडच्या मधी, तुळशीच्या वाट्यावरी राम सावरितो गादी. सकाळच्या पारी हात कवड कडीला, तुळशीच्या वाट्यावरी राम रांगता पाहिला. सकाळच्या पारी तोंड पाहिलं एकीच, तोंड पाहिलं एकीच, दारी तुळस सखीच. सकाळच्या पारी मला झाडयाची घाई, पारुशा अंगणात देव ठेवीनात पायी. सकाळच्या पारी मला झाडयाचा पाट, माझ्या दारवणी सूर्यनारायणाची वाट. तुळयशे बाई नको हिंडू जंगलात, वाडा माझा पैसाचा जागा देते अंगणात. अग तुळयशे बाई तुझा जन्म कुठे झाला? काशी खंडामधी एक मोड उगवला. अग तुळयशे बाई तुला ग नाही आई बाप, काळ्या मातीवरी उगवलं तुझ रोप.
अग तुळयशे बाई, तुला ग कशाची मावली? होते 5 वर्षाची, केलं रामाच्या हावली. अग तुळयशे बाई, वाऱ्या येणी हालू नको. अग वाजवितो पोथी राम तुझ्या निवऱ्यानी. अग तुळयशे बाई, पालावारी यानी गेला सावळ्या पांडुरंगा, आवडीने गोळा केला. शेअर करा तुम्हाला जर आवडले तर.